गोंदिया जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून गोंदिया शहरातील अनेक भागांमध्ये नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलंय. याच नुकसानग्रस्त भागाची पाहणीकरिता भाजपचे आमदार विनोद अग्रवाल गेले असता त्यांनी स्वतः गुडघाभर पाण्यातून प्रवास करत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या, तर नागरिकांना नुकसान भरपाई मिळवून देण्याचं आश्वासनही त्यांनी यावेळी दिले.
बारिश भयंकर है, रास्तों पर कहीं एक फुट, दो फीट, तीन फीट, चार फीट, पाँच पाँच फीट तक के पानी है. आज करीब करीब हजारों घरों में पानी घुसा है. जो मेन नाला का प्रवाह है उसके ऊपर में भी लोगों ने अतिक्रमण किया है, नालियाँ रोक दी गई है. बांधकाम करते समय उसका साहित्य घर के सामने में रख दिया, जिससे नालियाँ चोकअप हो गई. और आने वाले समय में इन सब समस्या से निजात दिलाने के लिए निश्चित तौर पे प्रशासन के साथ में हम प्रयास करेंगे. अभी हमने प्रशासन को सूचना की है, निर्देश दिया है कि जितने भी लोगों का नुकसान हुआ है, जिनके घर में पानी घुसा है, इन सबका सर्वे करें. पानी खुलने के बाद में इन सबका सर्वे किया जाएगा और जो जो नुकसानग्रस्त नागरिक है उनको शासन की तरफ से अवश्य मदद कराने के लिए निश्चित तौर पर प्रयास किए जाए.
मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर भीषण अपघात झाला असून जवळपास पंधरा ते वीस गाड्यांचा समावेश असून उतारावर ब्रेक फेल झालेल्या एका कंटेनरने या सर्व गाड्यांना उडवले अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. तर मुंबई लेनवर खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत नवीन बोगद्यापासून फूड मॉल हॉटेलपर्यंत अनेक चारचाकी आणि मोठ्या गाड्यांना ठोकर बसली असून वाहनाचं प्रचंड नुकसान झाले. देवाभाऊ जनकल्याण सेवा सप्ताहाच्या निमित्ताने राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले हे आज चंद्रपूर दौऱ्यावर आले. आमदार किशोर जोरगेवार यांच्या पुढाकारातून आयोजित सप्ताहातील विविध उपक्रमामध्ये त्यांनी सहभाग घेतला. मंत्री भोसले यांनी राज्यातील सर्वात मोठ्या प्राचीन शिवलिंगाजवळ जल अभिषेक आणि रुद्र अभिषेक करून दर्शन घेतले. तसेच त्यांनी माता महाकालीचेही दर्शन घेतले. शिवाजी चौकात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जीवनावर आधारित प्रदर्शनाचे उद्घाटनही त्यांच्या हस्ते पार पडले. यावेळी बोलताना ते म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त मी चंद्रपूरला आलो असून छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी माता महाकाली देवीचं दर्शन घेतल्याचा इतिहास आहे आणि त्याचं वंशज म्हणून मीही येथे आलोय. तर सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून जे सहकार्य हवे ते नक्की मी करेन असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिले.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज बरेच कार्यक्रम म्हणजे मला वाटते तीन चार दिवस सलग कार्यक्रम चंद्रपूरमध्ये ठेवण्यात आलेले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज इथं आपल्या इथं एवढी जुनी शंकराची पिंड आहे, हे शिवलिंग आहे आणि महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हे शिवलिंग आहे. त्या ठिकाणी आज धार्मिक कार्यक्रम किशोर भाऊंच्या माध्यमातून चालू आहेत. त्यांनी आता म्हणजे मला मुंबईमध्ये अधिवेशनात ते भेटले, त्यांनी मला निमंत्रित केलं आणि त्यांचा फार आग्रह होता की मी आलं पाहिजे, कारण त्यांची मनापासूनची इच्छा होती की आपलं देवीचं जे देवस्थान आहे महाकाली आईचं, त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज दिल्लीच्या याला जात असताना इथं देवीच्या दर्शनाला येऊन गेले असं इतिहासामध्ये एक नोंद आहे किंवा इतिहासामध्ये असं सांगितलं जातं. आणि त्यांची मनापासूनची इच्छा होती की त्या देवीच्या देव दर्शनाला आजच्या पिढीतलं कुणीतरी त्या घराण्यातलं येऊन जावं आणि त्यांनी हे सगळं नियोजन केलं. योगायोग बघा, यातच देवेंद्रजींचा पण वाढदिवस आला, कारण ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेच, किशोर भाऊ असतील, मी असेल, आम्ही सगळे काम करतोय, त्यांचा वाढदिवस आम्हाला इथं साजरा करता आला. आज इथं शिवलिंगाचं या ठिकाणी आपण अभिषेक वगैरे केलाय आणि नक्कीच किशोर भाऊंच्या नेतृत्वाखाली चंद्रपूरची प्रगती ही देवेंद्रजींच्या मार्गदर्शनानं जोरात होईल ह्याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाही. कारण किशोर भाऊंना मी आत्ता नाही, मागच्या टर्मपासून ओळखतो किंवा आम्ही मागच्या ह्याच्यापासून दोघं काम करतोय आणि नक्कीच मतदारसंघाच्या कामासाठी धडपड करणारे, पळणारे नेते किंवा एखादा विषय असला तर तो मंत्री असू दे, अधिकारी असू दे, त्यांच्या मागं लागून म्हणजे तो पटवून देऊन मार्गी कसा लावायचा हे किशोर भाऊंकडनं शिकलं पाहिजे असं माझं नक्की मत आहे. कारण आपण आता मी आमदार आहे, मी पण प्रयत्न करतो, पण शेवटी एखादा प्रश्न समोरच्याला जर पटत नसला तर तो पटवून कसा द्यायचा ही आयडिया किशोर भाऊंकडं जास्त चांगली आहे असं मला वाटतं. कारण शेवटी काम झालं पाहिजे. आपण कामं कुणासाठी करतो? आपल्या निवडून दिलेल्या लोकांनी जे आहेत त्यांच्यासाठी आपण कामं करतो आणि हा प्रयत्न किशोर भाऊंचा असतोय. किशोर भाऊंचं म्हणजे मी जेव्हापासून बघतोय सदैव हसतमुख आणि सदैव खुश असणारं त्यांचं नेतृत्व आहे. असं मला कधी त्यांचा चेहरा कधी ते विधान भवनात, मंत्रालयात भेटलेत आणि चेहरा पडलेला आहे किंवा असे दुःखी दिसलेत असं मला तरी आजपर्यंत आठवत नाही. ज्या वेळेला भेटतात त्यावेळेला हसत असतात, आनंदी असतात, प्रसन्न असतात. हे एक त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि नक्कीच भाऊंना मी म्हणजे सहकारी मित्र म्हणून त्यांच्याबरोबर आहे. आज मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला देवेंद्रजींनी दिली आहे आणि नक्कीच माझ्या मंत्रिपदाच्या माध्यमातून नक्कीच किशोर भाऊंना जे काही माझ्याकडनं सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं मदत लागेल, सहकार्य लागेल ते आम्ही नक्की करू. आज देवेंद्रजींचं नेतृत्व मोठं झालं पाहिजे हा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे आणि मी आई महाकालीच्या चरणी, भगवान शंकराच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या नेत्यांना, देवेंद्रजींना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून महाराष्ट्राची, देशाची जडणघडण ही मोठ्या प्रमाणावर हो, हीच प्रार्थना करतो.
खोपोलीमध्ये झालेल्या अपघातात जखमींना उपचारासाठी एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तर सतरा पेशंटला एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यातील दोघांची प्रकृती गंभीर आहे, अशी माहिती डॉक्टर कुलदीप सलगोत्रा यांनी दिली.
तो क्या कहना चाहिए, क्या हादसा हुआ था और ये हादसे में अभी जो वहाँ पे जो खोपोली में जो हादसा हुआ, वहाँ के कुछ जो घायल है उनको अभी हॉस्पिटल में इलाज चालू है, इस रिगार्डिंग क्या कहना
हमारे पास खोपोली में जो एक्सीडेंट हुआ है उसमें टोटल सत्रह पेशेंट आए हैं. इन सत्रह में से दो पेशेंट की हालत बहुत गंभीर है. एक को बहुत सिवियर हेड इंजरी है, ये लेडी है, उसको वेंटिलेटर पे डाला हुआ है, और दूसरे पेशेंट को सर्वाइकल स्पाइन में फ्रैक्चर है. इसके अलावा जो पंद्रह पेशेंट्स हैं वो खतरे से बाहर हैं. तीन को फ्रैक्चर है, दो पेशेंट्स को पेल्विस में फ्रैक्चर है, एक पेशेंट को क्लेविकल में फ्रैक्चर है. ये सारे के सारे पेशेंट तकरीबन फीमेल हैं, उनमें सिर्फ दो मेल हैं, उनमें से एक बच्चा भी है और बाकी पेशेंट्स की हालत वो खतरे से बाहर है.
चाहिए? कितने बजे यहाँ पे पहला पेशेंट आया?
हमारे पास पहला पेशेंट तीन बजे के करीब पहुंचा है और उसके बाद धीरे धीरे करके सत्रह बाकी के सत्रह पेशेंट पहुंच गए हमारे पास. मैं यहाँ ये कहना चाहूंगा कि जब भी हमें खबर मिली थी, हमें खबर पुलिस से भी मिली थी और हमें फोन पे भी बताया गया था. आने से पहले ही हमने सारी टीम्स, ऑर्थोपेडिक्स की टीम, न्यूरोसर्जरी की टीम, ई एम एस की टीम, सारी टीम्स को यहाँ पे तैनात रखा हुआ था. सभी पेशेंट्स को आते ही तुरंत सही से सही ट्रीटमेंट दिया गया, चाहे उनको एक्सरे की जरूरत थी, सी टी स्कैन की जरूरत थी या और किसी इन्वेस्टिगेशन की जरूरत थी, सब कर दिया गया और सबको बहुत बढ़िया से ट्रीटमेंट किया.
सर, दो सीरियस है, उनकी कंडीशन क्या है? मतलब रिकवर हो सकते हैं या फिर क्या है?
जो हेड इंजरी है उसकी कंडीशन तो बहुत गंभीर है, उसके बारे में अभी बताना बहुत मुश्किल है. मैं सिर्फ इतना कह सकता हूं कि वो खतरे से खाली नहीं है और बहुत गंभीर है. दूसरा जो सर्वाइकल स्पाइन का फ्रैक्चर है वो धीरे धीरे रिकवर होने का उसका चांस है. बाकी पेशेंट जो फ्रैक्चर पेल्विस के हैं या फ्रैक्चर क्लेविकल हैं वो उनका धीरे धीरे ठीक हो जाएंगे, वो खतरे से बाहर हो जाएंगे कुछ देर के बाद.
और कोई पेशेंट आने की संभावना है या कॉलेज कुछ?
अभी जो मेरे पास खबर है उसके खोज चलते अभी तक जो सत्रह पेशेंट आ गए उसके बाद किसी और पेशेंट आने की खबर नहीं है.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत आज धडगाव तालुक्यातील चांदसैली येथील शेतकरी मेळावा घेण्यात आलाय. या मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्यासह आदिवासी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त स्थानिक कार्यकर्त्यांनी अत्यंत कमी कालावधीत हा शेतकरी मेळावा आयोजित केला. या मेळाव्यात परिसरातील आदिवासी बांधवांनी आणि शेतकऱ्यांनी अनेक समस्या मांडल्या. समस्येचं निराकरण वर्षाच्या आत करण्यात येईल असं कोकाटे म्हणाले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हा मेळावा आयोजित केलेला होता. आमचे फार मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी बांधव आणि शेतकरी वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. अत्यंत कमी वेळामध्ये हा मेळावा सर्वांनी आयोजित केला आणि फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शेतकऱ्यांची गर्दी होती. अनेक गोष्टीपासून हे शेतकरी वंचित आहेत, त्यामुळे त्यांना आश्वासित केलेलं आहे की त्यांनी जे जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्न मी वर्षभराच्या आतमध्ये त्यांचे या ठिकाणी सर्व प्रश्न शंभर टक्के मार्गी लावणार आहे. काही प्रश्न माझे एक महिनाभराच्या आत लागतील, काही पंधरा दिवसाच्या आत लागतील, काही दोन महिने लागतील, काही तीन महिने लागतील, परंतु बंधाऱ्याचे जे प्रश्न आहेत त्या संदर्भात थोडा कालावधी जाईल, परंतु एक वर्षाच्या आतमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये इथल्या शेतकऱ्यांना पाणी उपलब्धता होईल.
मिरकरवाडा बंदरातील अतिक्रमण हटवताना मत्स्य विभाग चर्चेत आला होता. तर अतिक्रमण हटवलेल्या मिरकरवाडा बंदराचं मंत्री नितेश राणेंनी पाहणी केली असून मिरकरवाडा बंदरासाठी एकशे तेरा कोटी रुपयाची सरकारकडून तरतूद करण्यात आली. आता मिरकरवाडा बंदराचं रुपडं पालटणार असून यामध्ये लाट विरोधात संरक्षण भिंत बांधणे, गाळ काढणे, लिलावगृह अंतर्गत रस्ते अशा विविध कामांचा समावेश आहे.